नमस्कार, अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, राघुई आईला विचारत असते, अगं आई मी कशी दिसते? तवी रमाताई बोलू लागतात, अगं तू तर खूप छान दिसतेस आणि प्रत्येक आईसाठी मुलगी ही छानच असते आणि तू मला का विचारतेस, तुझ्या नवऱ्याला विचार ना. त्यावेळी रमाताई या क्रिशला विचारतात, अरे क्रिश बघ ना तुझी बायको कशी दिसते. तेव्हा क्रिश बोलू लागतो, अहो आई माझी बायको तर नेहमीच छान दिसते आणि आज तर माझी नजरच हटत नाही आहे तिच्याकडून. त्यावेळी राघू बोलू लागते, राहून देता क्रिश, खोटं नको बोलूस, अरे पाहिलंस तरी तू माझ्याकडे नाही ना. तवी राघूही थोडी चिडलेली असते. तवी क्रिश बोलू लागतो, अगं राघू मी तुझ्याजवळच कधीपासून पाहतोय, पण बघ ना कौतुक केलं तरी तुलाच प्रॉब्लेम. तवी काकांना क्रिश विचारू लागतो, बघितलं ना काका मी हिच्याजवळ पाहत होतो ना. तवी काका बोलतात, मला नका हा त्यात घेऊ. तितक्यातच तिथे प्रिन्स येतो. प्रिन्सला विचारतात राघू आणि क्रिश, बघ याने पाहिलं होतं का? तवी प्रिन्सही बोलतो, मला पण तुमच्या भांडणांमध्ये घेऊ नका. तितक्यातच अबोली आणि अंकुश तयारी करून येतात. तवी सर्वजण बोलू लागतात, चला आता आपल्याला गुढी उभारायची आहे. तवी रमाताई अंकुश आणि अबोलीचं कौतुक करत बोलू लागतात, खरंच तुम्ही आज गोड दिसताय खूप. त्यानंतर अंकुश आणि अबोली गुढी उभारण्यासाठी बाहेर येणार तेव्हा काका अबोलीला विचारू लागतात, अगं मनवा कुठे आहे? म्हणून अबोली इकडे तिकडे पाहते तर कुठेच मनवा दिसत नसते, म्हणून मनवाला आवाज देऊ लागते. ते मनवाला आवाज देतात, मनवा बाहेर येते आणि मनवा खूप छान साडी नेसून आलेली असते. त्यावेळी अबोली तिचं कौतुक करत बोलते, खरंच आज खूप छान दिसतेस तू. तरी काकाही खूप खुश झालेले असतात. त्यावेळी सर्वजण मनवाचं कौतुक करतात आणि बोलू लागतात, खूप सुंदर दिसतेस. त्यानंतर सर्वजण बोलतात, आता आपण गुढी उभारायला जाऊया का? असं बोलून सर्वजण गुढी उभारण्यासाठी बाहेर येतात. तवी अंकुशा गुढी उभारतो तर अबोली ही गुढीचं औक्षण करत असते. त्यावेळी सर्वजण खूप आनंदात असतात. गुढीचं औक्षण करून झाल्यानंतर सर्वजण गुढीमातेजवळ प्रार्थना करत असतात. अबोलीचं औक्षण करून झाल्यानंतर घरातले प्रत्येकजण गुढीचं पूजन करत असतात आणि औक्षण करत असतात. तितक्यातच अबोली ही रमाताईंच्या हातात औक्षणाचं ताट देते आणि बोलू लागते, आई हे पकडा आम्ही आलोच. तवी अंकुश आणि अबोली घरामध्ये येतात. तवी सर्वजण त्यांना विचारू लागतात, आता तुम्ही कुठे चाललाय? तवी अबोलीने अंकुश बोलू लागतात, कळेलच तुम्हा सगळ्यांना, थांबा इथेच. तवी अंकुश आणि अबोली घरामध्ये येतात आणि नवीन गुढी तयार करत असतात. तवी अंकुशने आपल्या खाकी वर्दीमध्ये तर अबोलीने कोर्टाच्या कपड्यांमध्ये गुढीची त- स्थापना केलेली असते. त्यानंतर ती गुढीची सजावट करतात आणि दोघंही गुढी हातात पकडतात. तवी अंकुश अबोलीला बोलू लागतो, भावी ॲडव्होकेट अबोली अंकुश शिंदे. तवी अबोली बोलू लागते, बोला इन्स्पेक्टर अंकुश शिंदे. तवी अबोली आणि अंकुश बोलू लागतात, कायदा आणि न्यायाची ही गुढी उभारूया. तवी अबोली अंकुशला बोलत असते, आज आपण एक नवीन संकल्प करूया. मनवासारख्या अनेक मुली आहेत की ज्यांना आपल्यासारख्या माणसांची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तवी अंकुशा अबोलीला बोलतो की आरोपीला पकडण्याची जबाबदारी माझी असेल आणि त्यांना शिक्षा द्यायची जबाबदारी ॲडव्होकेट म्हणून तुझीच असेल. त्यावेळी अंकुश आणि अबोली ती घुडी बाहेर घेऊन येतात. त्यावेळी सर्वजण विचारू लागतात, आता हे काय आहे नवीन?
तवी अबोली बोलू लागते, सत्याची आणि न्यायाची ही घुडी आहे. तर अंकुश बोलू लागतो, दक्षतेची आणि संरक्षणाची ही घुडी आहे. तर दोघंही मिळून ते घुडी घेऊन आल्यामुळे सर्वजण खूप खुश झालेले असतात. तवी अबोली पुन्हा बोलू लागते, यात कर्तव्याचा, रक्षणाचा खाकी रंग आणि न्यायाचा काळा रंग. तर सर्व चाळीतले लोक एकत्र आलेले असतात आणि त्या दोघांचंही खूप कौतुक करत असतात. तितक्यातच मनवा पुढे येते आणि बोलू लागते, खरंच तुमच्या दोघांच्या रूपाने या गोष्टी एकत्र आल्या आहेत आणि हातात हात घेऊन चालणार आहेत आणि या नवीन वर्षाच्या सुरुवात ही लोकांच्या कल्याणासाठीच होणार आहे. हे ऐकून अंकुश आणि अबोलीही तिच्याजवळ पाहू लागतात. तरी अबोली बोलू लागते, यंदा आपल्याला न्यायासाठी लढायचं आहे. तरी अबोली बोलते, मनवाला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यासाठी कितीही संकट आलं तरी मनवाच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणे उभं असणं खूप महत्त्वाचं आहे. तवी रमाताई अबोलीला बोलू लागतात, हो अबोली, मनवाला न्याय आपल्याला मिळवून द्यायचा आहे आणि त्यासाठी तू बरोबर असशील तर हे हार होणारच नाही याची आम्हाला खात्री आहे. तवी अबोली बोलू लागते, मनवाची खरी ताकद हे आपलं कुटुंब आहे, त्यामुळे माझ्याबरोबर आपण सर्वांनी मिळून तिला साथ द्यायची आहे आणि कितीही काही झालं तरी आपण साथ सोडायची नाही, माघार तर घ्यायचीच नाही. तवी अंकुश बोलू लागतो, आम्ही कोणीही मनवाची साथ सोडणार नाही. त्यानंतर सर्वजण त्या नवीन घुडीची पूजा करू लागतात. तवी पहिली अंकुश आणि अबोली पूजा करून घेतात, तर त्यानंतर राघू आणि क्रिश तिची पूजा करत असतात. घरातील प्रत्येकजण पूजा करतात, तर चाळीतले सर्वजण अभिमानाने अंकुश आणि अबोलीजवळ पाहू लागतात. त्यावेळी मनवाला पूजा करत असताना अबोली बोलू लागते, मनवा, उद्यापासून आपली खरी लढाई चालू होणार आहे, न्यायाची लढाई आहे ती आणि त्याच न्यायासाठी तुला या गुढीमातेजवळ प्रार्थना करायची आहे. गुढीमातेला एवढंच बोल की मला खचून जाऊ देऊ नकोस, धैर्य दे, पाठीशी उभी राहा. आणि एक लक्षात ठेव, ज्यावेळी आपल्या पाठीशी देव असतो ना त्यावेळी आपली कधीच हार होत नाही. त्यामुळे देवाला तू मनापासून सांग की मला ही लढाई लढायची आहे आणि त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे. मग बघ, आपण ही लढाई कधीच हरू शकणार नाही आणि या लढाईत आपल्याला नक्कीच यश मिळणार आहे. तरी घरातले प्रत्येकजण आणि चाळीतली प्रत्येकजण मनवाच्या यशासाठी आणि न्यायासाठी गुढीमातेजवळ प्रार्थना करू लागतात. तर गुढीपाडव्याचा सण साजरा केल्यानंतर अबोली ही घरात येऊन अभ्यास करत बसलेली असते. तितक्यातच अंकुश विचारू लागतो, अबोली आज तर गुढीपाडवा आहे आणि आजही तू काय एवढा अभ्यास करत बसली आहेस? तरी अबोली बोलू लागते, काही नाही, समीर सरांनी काही डिटेल्स पाठवले आहेत आणि मी त्यांना असिस्ट म्हणून काम करणार आहे, त्यामुळे आपल्या केसमध्ये काही कमी पडायला नको यासाठी थोडाफार अभ्यास करून घेते. तरी अंकुश बोलतो, बरोबर आहे तुझं, हे करणं खूप महत्त्वाचं आहे. तितक्यातच तिथे राघू येते आणि अंकुशला विचारू लागते, दादा तू पण निघालास? अरे काय चाललंय तुमचं? तुम्हाला तुमचं कुटुंब फॅमिली आहे की नाही? तो क्रिशसुद्धा सकाळी उठला आणि निघून गेला, काही खाल्लंसुद्धा नाही. तरी अंकुश बोलू लागतो, मग आम्हाला आमच्या वर्दीचा अभिमान आहे. एक लक्षात ठेव, ज्यावेळी आम्ही पोलीस रक्षण करत असतो आणि सीमेवरचे जवान या सगळ्याचं रक्षण करतात, त्याचवेळी तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना हे सण साजरे करायला मिळतात. आणि म्हणूनच सण असू दे नाही तर काही असू दे, आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडायचंच आहे आणि म्हणून मला जावंच लागेल. त्यावेळी राघू बोलू लागते, हो दादा सगळं मान्य आहे, पण शेवटी तुम्ही घराचासुद्धा थोडाफार विचार तवी तिला बोलू लागतात, हो आम्हाला कळतंय, तुझ्या तुझ्या लग्नानंतर क्रिशने तुझ्यासाठी वेळच दिला नाही. आता एक आपण कामच करू, तुम्ही दोघंही कुठेतरी लांब फिरायला जा. तवी अंकुश राघूला बोलू लागतो, तू क्रिशला बोल की सुट्टी टाकायला आणि त्याची सुट्टी कशी मिळवायची हे मी बघतो, त्याला नक्की सुट्टी मिळवून देईन मी, त्यानंतर तुम्ही दोघंही फिरायला जा. तवी राघू बोलू लागते, नको, त्यापेक्षा ही केस आहे ना ती नीट पार पडून देत, संपून देत आणि माझ्या सासूबाईंना बुद्धी होऊन देत की आम्हाला घरी बोलवतील ते. तवी आम्ही घरात अडचण होत आहोत म्हणूनच तुम्ही आम्हाला पाठवताना, असं राघू बोलू लागते. तवी अंकुश आणि अबोली तिची समजूत घालत बोलू लागतात, नाही ग बाळा, आम्ही असा विचार कधी केलासुद्धा नाही आणि तुझंही तेवढंच घर आहे, जेवढा या घरावर आमचा अधिकार आहे तेवढाच तुझाही आहे. तवी अबोली बोलू लागते, मी तर तुला कधी नणंद माझी मानलीच नाही, तू तर माझी बहीण आहेस आणि असा विचार आम्ही कधी करणारच नाही. तवी अंकुश बोलतो, यापुढे असा विचारही करायचा नाही. तवी अंकुश अबोलीला बोलू लागतो, मला कामासाठी गुजरातला जावं लागणार आहे, गुजरात पोलिसांनी एक आरोपी पकडलाय, त्यालाच घेऊन यायचं आहे, कदाचित मला सकाळीही होईल, पण तुम्ही केसची तयारीला लागा. तवी अबोली राघूला बोलू लागते, प्लीज यापुढे असं काही बोलायचं नाही. तवी राघू बोलते, हो माफ कर वहिनी, माझ्या तोंडून असा शब्द परत नाही निघणार. तर अंकुश आपल्या ड्युटीवर निघून गेलेला असतो. तितक्यातच काका घरात येतात आणि बोलू लागतात, अगं अबोली, तो असला एवढा विचार करतेस? त्यावेळी अबोली बोलू लागते, काही नाही काका, उद्या मनवाच्या केसचा पहिला दिवस आहे, त्याचाच थोडाफार विचार करते आहे. तर काका अबोलीला बोलू लागतात, तू खचून जाऊ नकोस, तू जर खचून गेलीस तर नक्कीच मनवाही खचून जाणार आहे, त्यामुळे तुला स्ट्रॉंग व्हावंच लागणार. काकांना कुठे मनवा दिसत नसते म्हणून ते विचारतात, मनवा कुठे आहे? तरी अबोली बोलते, सावंत काकूंजवळ चिरोटे देण्यासाठी गेली आहे, पण अजून कशी नाही आली, एवढा वेळ नाही लागू शकत. तर अबोली आणि काका मनवाला पाहण्यासाठी येत असतात. तितक्यातच काही गुंड मनवाला पकडून घेऊन जात असतात. तर मनवा मोठमोठ्याने आवाज देत बोलू लागते, वहिनी प्लीज मला वाचव. तर अबोली हे सगळं पाहते. तर माधव काका त्यांच्या मागोमागच जातात. तर अबोली धावतच घरात जाते आणि घोडीची जी काठी असते तीच घेऊन येते. तरी अबोलीला राघू विचारू लागते, अगं वहिनी काय झालंय, कुठे चालली आहेस तू? तर अबोलीच्या मागोमाग राघू येते आणि मन अबोलीला थांबवण्याचा प्रयत्न करते. मात्र अबोली कसलाही विचार न करता ती काठी घेऊन त्या गुंडांना आणि मनवाला शोधण्यासाठी निघालेली असते. राघू मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर अबोली ही मनवाला शोधण्यासाठी रस्त्याने निघालेली असते. तितक्यातच तिला मनवाचा आवाज येतो. ती मोठमोठ्याने बोलू लागते, प्लीज असं नका करू, मला सोडा इथून. पण ते गुंड काही मनवाला सोडायला तयार नसतात. तर एक गुंड मनवावर हात टाकणार, तितक्यातच अबोली येते आणि मागूनच त्याच्या डोक्यात काठी टाकते. त्यावेळी तो मागे येऊन पाहतो तर अबोलीला पाहून तो खूप घाबरून गेलेला असतो. तर अबोली त्याला खूप मारायला सुरुवात करते. त्यानंतर तीच काठी घेऊन अबोली मनवाच्या हातात देते आणि मनवाला बोलू लागते, अशी घाबरून किती दिवस राहणार आहेस, अशीच राहणार आहेस का? ही घे काठी आणि आत्मसंरक्षण करणं हा काही गुन्हा नाही आहे, तर मी कर तुला जे करायचं आहे ते आणि ह्यांना हवं तेवढं मार, मी तुझ्यासोबत आहे. तर ही मनवाही धैर्याने पुढे येते आणि ती काठी घेऊन त्या गुंडांना मारायला सुरुवात करते. तेव्हा अबोलीही त्या गुंडांना मारत असते. दोघंही मिळून त्या गुंडांची चांगलीच धुलाई करत असतात.
तितक्यातच अबोलीच्या हातातली काठी काही गुंड काढून घेण्याचा प्रयत्न करतात व ती काठी घेतल्यानंतर ते अबोलीला हात लावणारच, इतक्यातच तिथे माधव काका येतात आणि त्या त्या मारायला सुरुवात करतात. त्यानंतर अबोली उठते आणि अबोलीही मारायला सुरुवात करते. सर्वजण त्यांना मिळून मारू लागतात. तर माधव काकांनी एका गुंडाला पकडलेलं असतं आणि ते बोलू लागतात, हे तुम्हाला कोणी सांगितलं ते अगोदर सांगा. तो गुंड काही सांगायला तयार होत नाही म्हणून माधव काका अबोली त्याला खूप मारतात. त्यानंतर तो बोलू लागतो, सोडा मला, मी हे स्वतःहून नाही केलंय, हे कोणाच्या तरी सांगण्यावरून केलंय मी. तर काका विचारू लागतात, आम्ही तेच तुला विचारतोय ना, हे तू कोणाच्या सांगण्यावरून केलंस? त्यावेळी तो बोलू लागतो, हे आम्हाला देवदत्त खांडेकर यांनी करायला सांगितलं आणि म्हणूनच आम्ही केलं. त्यावेळी अबोली, अंक काका आणि मनवा तिघही त्या गुंडाला घेऊन देवदत्त खांडेकरांच्या घरी येतात. त्यावेळी काका विचारू लागतात, काय चाललंय तुझं, तुला जास्त माज आलाय का? त्यावेळी काकांना देवदत्त खांडेकर विचारू लागतात, तुम्ही आमच्या घरात काय करताय आणि हा कोण आहे, निघा बघू इथून. तरी अबोली त्यांना बोलू लागते, मला हौस नाही आहे तुमच्या घरात यायची. तर देवदत्त खांडेकर यांनी आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं आणि तो मोबाईल ते आपल्या खिशामध्ये ठेवतात. मात्र अबोलीला यातलं काहीच माहीत नसतं. तरी अबोली त्यांना बोलू लागते, तुम्हीसुद्धा एक माणूसच आहात ना, अहो एका मुलीवर अतिप्रसंग झाला या गोष्टीवर तुम्हाला खूप आनंद झाला आहे का? तुम्ही त्या प्रतापराव अहिरेंसारख्या माणसाला वाचवण्यासाठी एका मुलीच्या आयुष्याची वाताहत करताय, तिला एवढं दुःख होतंय तुम्हाला नाही का दिसत? खरोखरच तुम्ही माणूस म्हणण्याच्या लायकीचेही नाही आहात. तुमचे हे घाणेरडे डावपेच तुमच्याजवळच ठेवा आणि अशी करण्याचे प्रयत्नही करू नका. स्वतःच्या लायकी ओळखून राहायला शिका आणि एवढ्या खालच्या पातळीवर तर बिलकुल जाऊ नका. तुम्हाला तर सगळे चांगले वकील मानतात आणि म्हणूनच तुमच्याजवळ येत असतात, पण तुम्ही जर असे वागू लागलात तर काय उपयोग आहे तुमच्या वकिलीचा? तवी अबोली त्यांना बोलू लागते, तुम्हाला हे सगळं महागात पडणार आहे, मी तुम्हाला सोडणार नाही. अबोली अंकुश शिंदे काय करू शकते याचा तुम्ही विचारही केला नसेल. जर मी हात उचलला तर काय होणार हे तुम्हाला आता समजलंच असेल. पळता भुई थोडी करून टाकेन तुम्हाला. मात्र अबोली हे सगळं बोलत असताना देवदत्त खांडेकर हे सगळं रेकॉर्ड करून घेत असतात. तर मनवही त्यांच्याजवळ रागाने पाहत असते. तरी अबोली त्यांना बोलू लागते, मी मनवाला न्याय मिळवून देणार. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मनवाचे वकील बोलू लागतात, प्रतापराव अहिरे यांची पाशवी वृत्ती जागी झाली आणि त्यांनीच मनवावर अत्याचार केला आणि हे सगळं खोटं आहे हे सांगण्यासाठी देवदत्त खांडेकर बोलू लागतात, प्रतापराव अहिरेंजवळ जास्त पैसा आहे आणि त्याच पैशासाठी ही केस उभी करण्यात आली आहे, तिच्यावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झालाच नाही. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.